एल ओ पी लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून आणि वेषांतर करून दिल्लीला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केला आहे मला तीन चार प्रश्न अतिशय विनम्रपणे विचारायचे आहेत एक तर तुम्ही एल ओ पी होता एल ओ पी असताना तुम्ही अमित शहांना का भेटत होता ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना महाराष्ट्राला कॉम्प्रोमाइज करत होता एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहाची बॅकडोअर गोष्टी करत होता म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि महाराष्ट्राची तुम्ही बेमानी मुद्दा दुसरा मुद्दा ते तुमच्या चॅनलकडून असं आलं खरं खोटं मला माहिती नाही की सातत ते सातत्याने नाव बदलून येत होते हा या देशामध्ये नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे आपल्यासारखे लोक किंवा तुम्ही सगळे तुमचा कॅमेरामॅन जर उद्या मुंबईला जायला निघाला त्याला आधार कार्ड लागतं त्याला दुसरं नाव घेऊन जाता येईल का एअरपोर्टला तर नाही पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का मग उद्या अजित पवारांनी असं केलं उद्या कुठला तरी टेररिस्ट असं याची जबाबदारी कोण घेणार जबाबदारी कोण घेणार इट्स इज अ नॅशनल सिक्युरिटी इश्यू मुंबई आणि दिल्ली एअरपोर्टची ची चौकशी झाली पाहिजे एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात तुमचं नाही विचारत आमचं तरी विचारतात आधार कार्ड आम्ही दाखवतो आमचं आधार कार्ड तेव्हा आमचं चेक इन होतं तेव्हा आम्हाला आत विमानात बसता येतं त्याच्यामुळे नाव बदलून वेश बदलून एअरलाईनची चौकशी झाली पाहिजे एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने याचं उत्तर दिलं पाहिजे की एवढा मोठा लॅप्स झालाच कसा हा आज अजित पवार अमित शहाना भेटायला येत होते उद्या कुठली तरी टेररिस्ट येईल त्याची जबाबदारी कोण घेणार एवढा लॅप्स आहे सगळ्यांची कुटुंब या विमानाने फिरतात काहीच अकाउंटेबिलिटी नाही या देशामध्ये आणि माझा एक प्रश्न आहे की अजित पवार असे असं काय शिजत होतं असं काय शिजत होतं म्हणजे चोरून भेटायची आणि तुम